झालं, हिने Facebookवर तुला मेसेज केला, मग त्याच्यानंतर तू इग्नोर का करायला लागणार तिला की बाबा 15 दिवसांनी रिप्लाय, महिनाभराने रिप्लाय, जर तुला माहिती होतं की ही आपल्याला मेसेज करते?
इग्नोर हा ऍक्च्युली चुकीचा शब्द आहे. माझं प्रोसेसिंगच खूप स्लो आहे.
स्लो आहे.
मी मुळात खूप स्लो आहे. मी आता तुम्ही बोलण्यावरनं पण तुम्हाला वाटत असेल, त्याच्यामुळेच मी तिला म्हटलं की तिला जे पटापट सुचतं ना, ती इन जनरल पण इकडे तिकडे बघत असताना तिला एखादा कॉन्टेंट पटकन सुचतो.
कंटेंट सुचतो.
आत्ता हे सगळं चालू असताना पण तिला एक दोन कॉन्टेंट सुचले असतील जे नंतर तुम्हाला पाहायला मिळतील सोशल मीडियावर.
<laughs>
सो तिला जे पटापट सुचतं, माझं तसं नाहीये. मला मला खूप विचार करावा लागतो, मी खूप स्लो आहे, मला पटापट ते सुचत नाही. तिच्यामुळे तिच्या <laughs> प्रश्न, तिच्या मेसेजवरती काय रिप्लाय करायचा हे मला त्यावेळेला मे बी सुचलं नसेल आणि मी स्लो आहे. मी हा आलाय का, ठीक आहे, करू आपण रिप्लाय करू, पण रिप्लाय करायचं एवढं डोक्यात होतं. मग तो काही दिवसांनंतर तिला रिप्लाय केला मी.
हो.
हो.
मग 15 दिवसानंतर रिप्लाय केल्यानंतर पुढे कसं गेलं रिलेशनशिप, फ्रेंडशिप? म्हणजे फ्रेंडशिपच झाली असणार, ती कशी पुढे गेली?
माझा बर्थडे होता. तर मी याला म्हटलं की तुला काय आवडतं, काय फूड खायला आवडतं तुला?
हे सगळं Facebookवरच होतं की नंबर एक्सचेंज झालेले?
नाही नाही, कॉलवर हे बोलणं झालं.
हे नंबर कोणी मागितला पहिला? त्यांनीच?
त्यानेच मागितला नंबर माझ्याकडे.
<coughs>
तर
स्लो आहे पण नंबर फास्ट मागितला. <laughs>
नाही, आणि मला असं मेसेजवरती बोलण्यापेक्षा माझं असं होतं की आवाज तर ऐकायला आला पाहिजे.
मग
ओ ओ ओ <laughs> नंबर दे.
तर म्हटलं मी, तू नंबर दे, आपण फोनवर भरपूर गप्पा मारू. मग फोनवर.
मग तुला कसं वाटलं की एक तो ऍक्टर आहे, एखाद्या ऍक्टरनी आपल्याकडून नंबर मागितलाय, सो दुसरा थॉट काही आला का की देऊ की नको देऊ, काय करू?
हम्म.
कारण की मुली असा विचार करतात.
नाही, माझे बरेच मित्र, ह्याचे मित्र जे आहेत ते माझे मित्र असल्यामुळे आहेत, ओळखीचे बरेच लोक आहेत माझ्या.
हम्म, हम्म. आहेत ओळखीचे.
तर त्यामुळे असं काही ॲक्टरचा नंबर असं काही एवढं वाटलं नाही.
ऐकतोयस ना अभिषेक?
<laughs> आणि नंतर मग बोलणं सुरू झालं.
<laughs>
त्यानंतर मी ह्याला एकदा मेसेज केला की आपण जेवायला जायचं का बाहेर? तर हा म्हणाला का?
हम्म.
म्हटलं अरे माझ्याकडनं असंच तुला पार्टी समज. तर तो म्हणाला का पण असं अचानक पार्टी वगैरे? म्हटलं अरे माझा बर्थडे आहे ना नेक्स्ट मंथ.
हम्म, हम्म.
तर तो ओ तुझा बर्थडे मग तर आपण भेटूयाच. आणि मग याला हो,
मग ती पहिली भेट होती का?
हो, त्याच्या आधी, बर्थडेच्या आधी.
नाही नाही, हो हो, पहिली वेळ, हो पहिली भेट.
बर्थडेच्या आधीची पहिली भेट.
आणि तेव्हा आम्ही खाल्लं वगैरे आणि त्यानंतर मग बर्थडेच्या दिवशी तो अख्खा दिवस माझ्यासोबत होता मग.
ओ, पूर्ण दिवस काय एक्सप्लोअर केलं, कुठे कुठे फिरायला गेलेलं?
हो. आम्ही एकमेकांबद्दल खूप काही एक्सप्लोअर केलं. आम्ही खूप गप्पा मारल्या, प्रचंड गप्पा.
हो.
तेव्हा मे बी तिला पहिल्यांदा कळलं असेल की हा असं सोशल मीडियावर मेसेज नाही करत, पण समोर आल्यावर खूप बोलतो.
हम्म, हम्म, हम्म.
कारण मी असाच, म्हणजे माझं ते तसंच आहे की मी समोरासमोर एखादी व्यक्ती असेल तर त्याच्याशी जास्त बोलेल, पण मला ते व्हॉट्सअपवर आणि याच्यावर मेसेज करायला खूप कंटाळा येतो.
व्हॉट्सअप आणि ते आवडत नाही. मग फ्रेंडशिपचा अप्रोच तर तू घेतलास, भेटीचा अप्रोच तू घेतलास, ह्यानी कसला अप्रोच घेतला?
हम्म. त्याने
प्रपोज?
सगळ्याला हो म्हणायचा, हो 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 हो.
नाही, जे प्रपोज असतं ते त्याने केलंय, त्यामुळे
हो.
आता ते सांगतो काय.
तसं प्रपोज नाही, बट हा लव्ह you first तो म्हणाला.
तो म्हणाला.